City News, वसा जनसेवेचा.
धनादेश अनादर प्रकरणी एकास मिळाली आहे सश्रम कारावास शिक्षा. फिर्यादी गजानन साहेबराव खंदारे यांच्याकडून आरोपी शेख शफीक शेख मोहम्मद बागवान यांनी माहे जून दोन हजार एकोणीसमध्ये फळ विकत घेण्याकरिता एक लाख हात उसने रक्कम घेतली होती व सदर रक्कम ही सात बारा दोन हजार एकोणीस रोजी परत करण्याचे वचन आरोपीने फिर्यादीस दिले होते. त्या रकमेच्या परतफेडीपोटी आरोपीने त्याचे नाव असलेला I C I C I bank शाखा बुलढाणाचा धनादेश क्रमांक शून्य तीन तीन चार एक आठ दिनांक तीस बारा दोन हजार एकोणीस रक्कम एक लाख हा फिर्यादीस दिला. परंतु धनादेश वटविण्या इतपत रक्कम आरोपीच्या खात्यात नसल्याने फिर्यादीने त्यांचे वकिलामार्फत आरोपीस नोटीस पाठविली, परंतु आरोपीने धनादेशाची पूर्तता केली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव फिर्यादीने आरोपी विरुद्ध निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट एकशे अडतीस अन्वये माननीय अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी बुलढाणा येथे संदर्भ फौजदारी खटला क्रमांक दोनशे पंचावन्न ऑब्लिक दोन हजार वीस हे दाखल केले. त्यानुसार माननीय मंदार पांडे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी बुलढाणा यांनी प्रस्तुत प्रकरणात आरोपीस पराक्रम्य संलेख अधिनियम अठराशे एक्क्याऐंशीचे कलम एकशे अडतीस अन्वये परिभाषित व दंडनीय गुन्ह्यात दोषी धरून तीन महिन्याचा सश्रम कारावास तथा रक्कम दोन लाख द्रव्य दंडाची शिक्षा तथा त्याने द्रव्यदंडाचा भरणा न केल्यास एक महिन्या साध्या कारावासाची शिक्षा भोगावी असे फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर चे कलम दोनशे पंचावन्न दोन प्रमाणे तथा पराक्रम संलेख अधिनियमाचे कलम एकशे त्रेचाळीस अन्वये ठोठवण्यात येते. आरोपीकडून उपरोक्त दंडाची रक्कम दोन लाख वसूल झाल्यावर फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर चे कलम तीनशे सत्तावन्न एक ब नुसार ती संपूर्ण रक्कम फिर्यादीस देण्यात यावी व आरोपीने त्याचे जामिनास अभ्यापित व्हावे असे आदेश चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी पारित केले आहे. फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट संजीव रमेश बेंडवाल यांनी काम पाहिले आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.